गाढ झोपेने वाईट आठवणींवर मात, हे तुम्हाला माहिती आहे का? आपला मेंदू सतत वाईट आठवणी साठवत असतो आणि जर वाईट आठवणी साठत गेल्या तर त्याचा मानसिक आरोग्यावर परिणाम होतो आणि त्यामुळे आपली विचार करण्याची क्षमता ही कमी कमी होत जाते. सायकोलॉजिकल अँड कॉग्निटिव्ह जर्नल्समध्ये प्रसिद्ध झालेल्या एका अभ्यासानुसार जर सकारात्मक आठवणींना उजाळा दिल्याने नकारात्मक भावना आणि नैराश्य याच्यावरती मात करता येते. झोपेदरम्यान सकारात्मक आठवणी आणि आत्मप्रेरणा जागे केल्याने वाईट आठवणी लवकर दूर होतात. झोप हे स्मृती आणि भावनांचे व्यवस्थापन करते. झोपेच्या रॅपिड I movements यामध्ये या टप्प्यात भावनिक प्रक्रियेला वेग येतो आणि त्यामुळे वाईट आठवणी लवकर दूर होण्यास मदत होते. अनावश्यक विचार आणि आठवणी नष्ट करण्याचं काम मेंदूत होतं. ह्याला सिनॅप्टिक प्रुनिंग असं म्हटलं जातं. ह्याच्यामध्ये डिक्लिटरिंग म्हणजे नको असलेल्या गोष्टी ह्या काढून टाकल्या जातात आणि फॉर्मॅटिंग करण्यास मदत होते. झोपेमुळे कॉर्टिझोल या स्ट्रेस किंवा तणावग्रस्त संबंधित हार्मोनचे नियमन करणे हे सुकर जाते आणि स्वप्न पाहणे म्हणजेच आठवणींना सुसंघटित करण्याची एक सुरक्षित अशी प्रक्रिया आहे असं मला वाटतं.